नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. प्राध्यापक प्रकाश डवले यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला राजीनामा. सन दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश केलेले शिवसेना उबाठाचे अकोला पश्चिम विधानसभा सहसंयोजक व तेली समाज नेते प्राध्यापक प्रकाश डवले यांनी पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला. समाजाला पक्षात प्रतिनिधित्व नसल्यामुळे आपण राजीखुशीने हा राजीनामा देत असल्याचे प्राध्यापक डवले यांनी यावेळी सांगितले. आपण पक्षासोबत एकनिष्ठ राहिलो असून आदित्य ठाकरे यांनी युवकांसाठी राज्यभर काढलेल्या आदित्य संवाद या कार्यक्रमात पंजाबराव कृषी विद्यापीठ येथे आपण विशेष परिश्रम घेऊन सर्व महाविद्यालयांना भेटी देत युवक युवतींना घेऊन मोठा कार्यक्रम केला. तसेच पक्षनेते आमदार नितीन बापू देशमुख, जिल्हाप्रमुख गोपाल दातकर यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या युवक युवती मोर्चात सुद्धा मोठ्या प्रमाणात युवक युवतींचा सहभाग होता. त्यासाठी आपण परिश्रम घेतल्याचे सांगितले. आपण तेली समाजाचे प्रतिनिधित्व करत असून राज्य तेली समाज समन्वय समितीचा संस्थापक अध्यक्ष असतानाही समाजाला पाहिजे त्या प्रमाणात पक्षाने विधानसभा लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व दिले नसल्याचा आरोप प्राध्यापक डवले यांनी यावेळी केला. पक्षातील सदस्य पदाचा राजीनामा देत असून नवे सामाजिक परिवर्तन वेगळ्या माध्यमातून करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेत सागर लोखंडे, पवन मेहसरे, किशोर स्वर्गे आणि वैभव फाटे उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.